नमस्कार, मी श्रीपाद कुलकर्णी रेणुका ट्रेडर्समधनं बोलतोय. आज आपण मार्केट म्हणजेच निफ्टी टॉपला आहे तर त्याचं ॲनालिसिस करून पुढची दिशा किंवा पुढचे लेवल्स काय असतील, कशा स्वरूपात असतील, पुढं काय होईल हे आपण बघणार आहोत. उद्या आठवड्याचा शेवटचा दिवस आणि महिन्याचाही शेवटचा दिवस आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी हा टॉप बनवला सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर पॉईंट पस्तीस. तिथून तो खाली यायला लागला आणि आपल्या बाकी म्हणजे खाली तो साधारणपणे बॉटम हा सात एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी एकवीस हजार सातशे त्रेचाळीस हा बॉटम बनवला. म्हणजे थोडक्यात साडेचार हजार पॉईंटनी करेक्शन झालं. साडेचार हजार पॉईंटनी करेक्शन झाल्यानंतर मार्केट हळूहळू वरती जायला लागला आणि पुन्हा त्यांनी अपट्रेंड कंटिन्यू केला आणि आज रोजी सत्तावीस नोव्हेंबर रोजी साधारणपणे सव्वीस हजार दोनशे चव्वेचाळीस या आत्ता सध्या ट्रेड करत आहे. पण आजचा जर टॉप बघितला तर साधारणपणे आजचा टॉप सव्वीस हजार तीनशे दहा, पण अजूनही ब्रेक झालेला नाहीये. दुसरी गोष्ट, महत्वाची गोष्ट, उद्या वीकली शेवटचा दिवस आहे, मंथली शेवटचा दिवस आहे. उद्या जर समजा मार्केटने किंवा निफ्टीने सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर पॉईंट पस्तीस म्हणजे ही जी काय आपण हॉरिझॉन्टल लाईनने मार्क केलेली आहे ती लेवल उद्या ब्रेक करून क्लोज केला सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तरच्या वर, तर उद्या वीकली ब्रेकआउट असेल, मंथली ब्रेकआउट असेल. त्यामुळं उद्या ब्रेकआउट जर झाला तर नंतर तो पुढच्या एक एक दोन आठवड्यात म्हणू किंवा महिन्याभरात म्हणू एक पाचशे ते सातशे पॉईंट अजून वरती जाईल आणि हा ब्रेकआउट बऱ्यापैकी स्ट्रॉंग असेल. ही एक पहिली केस. आता दुसरी केस, हे झालं तेजी साईडचं मी सांगितलं, जर ब्रेकआउट झाला तर. आता तुम्हाला मी वीकली पण चार्ट दाखवतो. हे बघा, हा weekly chart all time high, तो ब्रेकआउट होण्याच्या स्थितीत आहे. मंथली चार्ट दाखवतो. हा मंथली चार्ट मंथली चार्ट तोही ब्रेकआउट होण्याच्या स्थितीत आहे. फक्त उद्या क्लोजिंग सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर पॉईंट पस्तीसच्या वर क्लोज झालं तर तो वीकली आणि मंथली ब्रेकआउट ठरेल आणि पुढे एक सात आठशे पॉईंट वरती जाण्याची, पाचशे ते सातशे पॉईंट वरती जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे. आता दुसरी केस, दुसऱ्या केसमध्ये दुसरी बाजू बघूया आपण. ब्रेकआउट नाही झाला तर तर आता सध्या तरी मंथली, वीकली, डेली आपल्याला काय दिसतंय, हा डबल टॉप पॅटर्न आहे. डबल टॉप, तुम्ही हा मंथली चार्ट आहे, जर तुम्ही हा वीकली जर बघितला तर हाही हाही डबल टॉप पॅटर्न आहे. म्हणजे थोडक्यात डबल टॉप पॅटर्न हा रिव्हर्सल पॅटर्न आहे. म्हणजे थोडक्यात जर हा रिव्हर्स झाला डबल टॉप पॅटर्नमुळे तर काय होईल, तर साधारणपणे इथं हा सपोर्ट आहे पंचवीस हजार चारशे पन्नास या लेवलपर्यंत खाली येईल आणि नंतर पुढची दिशा ठरेल. तर तुम्हाला हे अनालिसिस कसं वाटलं कॉमेंट्स करा. धन्यवाद.